आजची कथा आहे सख्ख कोण आणि परकं कोण. आज तब्बल चार वर्षांनी साहिल रशियावरनं भारतामध्ये आला होता. मागच्या चार वर्षामध्ये साहिलची कोणाशीच गाठभेट झालेली नव्हती. त्यावेळी साहिल जॉबला लागला त्यावेळी थेट परदेशीच लागला होता. त्यामुळे चार वर्षामध्ये त्याचे येणं जाणं देखील झालेलं नव्हतं. आणि या चार वर्षामध्ये देखील साहिलचे बाबा सगळ्यांना सोडून देवाघरी गेले होते. तरी देखील खूप डिस्टन्स असल्यामुळे साहिलला येणं शक्य झालं नव्हतं. म्हणून त्याला असं झालं होतं की कधी एकदा मी भारतामध्ये जाईन. साहिलचं विमान भारतामध्ये मुंबईत विमानतळावरती लँड झालं. कधी एकदा मी गावी जातोय असं त्याला झालं. तेवढ्याच उत्साहाने साहिल गावाकडील गाडी पकडली आणि निघाला. साहिलच्या आईला देखील माहीत नव्हतं साहिल येणार आहे. साहिलचं गाव एकदम खेडेगाव असल्यामुळे साहिलचे दोन मित्र साहिलला आणण्याकरता जवळच्या बस स्टॉपवरती गेले. खूप दिवसांनी गावाकडे आल्यामुळे साहिलला वेगळाच एक आनंद झाला होता. दोन मित्रांसमवेत साहिल आपल्या घरी पोहोचला. मनामध्ये खूप आनंद झाला होता. आता मला आई बाबा भेटणार आहेत, ज्यांची आणि माझी तब्येत चार वर्षानंतर भेट झाली. गाडीचा आवाज आला म्हणून साहिलची आई बाहेर कोण आले पाहण्यासाठी आली. पाहते तर काय, समोर आपला मुलगा साहिल उभा आहे. त्याला पाहून आईचं काळीज भरून आलं आणि धावत पळत जाऊन आपल्या मुलांना मिठी मारली. त्याची पापी घेतली. बाळा कसा आहेस तू? किती दिवसानंतर भेटला मला. तब्येत किती कमी झाली आहे, जरा खाण्यापिण्याकडे लक्ष का दिले नाहीस? असे एक नाही अनेक प्रश्न ती साहिलला विचारू लागली. आई, आई तू शांत हो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी द्यायला मी आता इथेच आलोय. त्याआधी मला एक सांग आई, बाबा कुठे आहेत आपले? आई दोन मिनिटं शांत उभी राहिली. मित्रांना देखील प्रश्न पडला तर साहिलला काय उत्तर द्यावं? त्यावेळी आईने उत्तर दिलं. हाताचा इशारा करत भिंतीवरती लावलेल्या फ्रेमकडे बोट दाखवलं आणि जमिनीवरचा फोटो आणि भिंतीवरचा फोटो पाहून साहिलच्या पायाखालची जमीनच सरकली. आई, असं काय झालं की बाबा आपल्याला सोडून गेले आणि तू एकही शब्दाने मला सांगितलं देखील नाही, का असं केलं तू? त्यावेळी मित्रांनी उत्तर दिलं, तुझी आई दररोज लोकांच्या बांधावरती कामाला जायची आणि बाबा घरीच असायचे. परंतु बाबा घरी असले तरी शांत बसत नव्हते. ते दारू पित होते आणि त्यामुळेच त्यांच्या दोन्ही बाजूच्या किडण्या खराब झाल्या आणि एक दिवस अचानक त्यांचा मृत्यू झाला. परंतु मृत्यू अशा प्रकारे झाला की त्यांची बॉडी साधी एक दिवस ठेवू पण शकत नव्हतो आणि तुला एवढ्या लांबून येण्यासाठी कमीत कमी दीड दिवसांचा तरी कालावधी लागला असता.
तुला आम्ही फोन देखील केले, परंतु बोलला येण्यासाठी फ्लाईट बुकिंग करावी लागेल, आधी एवढ्या लवकर येणं शक्य आहे. त्यामुळे आम्ही विचार केला याला बोलवण्यापेक्षा जे काही विधी आहेत ते आम्हीच करू. तुझ्या सगळ्या मित्रांनी मिळून तुझ्या बाबांचे सगळे विधी पार पाडले. आईने परंतु तू काळजी करू नको, तू बाबा गेल्यानंतर ना तुझ्या सगळ्या मित्रांनी मला कधी एकटे पडू नकोस. हे सगळं ऐकून साहिलला खूप दुःख झालं. आई आता तू काळजी करू नकोस, मी आलोय ना इथे, आता इथून पुढे मी आहे तुझी काळजी घ्यायला, तुला कधी एकटे सोडणार नाही. हो बाळा, मला माहीत आहे, आता तू मला कधीही एकटीला सोडणार नाही. असं म्हणून दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. काही दिवस सुट्टीसाठी साहिल गावीच राहिला. सुट्टी संपल्यानंतरला साहिलचा जॉब आता मुंबईमध्ये होता. साहिलने आपल्या आईला सांगितलं, आई आता सध्या मी एकटाच मुंबईमध्ये जातो, तिकडे राहण्याची सोय करतो आणि त्यानंतर मग तुला घ्यायला येतो. आई देखील त्याला हो म्हणाली. तिचा देखील वय झालं होतं आणि एकांतवास आता तिला सहन होत नव्हता. तिला असं झालं होतं कधी मी एकदा माझ्या मुलाला मला घ्यायला येणार. आणि साहिल साहिलने सांगितल्याप्रमाणे साहिल आईला घेण्यासाठी आला. आई आता तू माझ्यासोबत मुंबईला चल, आता एकटी इथे राहून करणार तरी काय आहे, त्यापेक्षा माझ्यासोबत चल आणि आपण तिथेच राहूया दोघे, आता गावी यायचं देखील नाही. असं म्हणून साहिलने आईला त्याच्यासोबत नेण्यासाठी तयार केलं. आईला घेऊन साहिल मुंबईला निघाला. संभाजीनगर ते मुंबई गाडीने प्रवास करण्यापेक्षा साहिलने आईला सांगितलं, आई आपण विमानानेच जाऊ. असं सांगून दोघे विमानतळावरती गेले. साहिलने आईला विमानतळाच्या बाहेर बसवून ठेवले. एक तासाने आई बाहेरच आपली मुलाची वाट पाहत बसलेली. दुपार झाली होती तरी मुलगा आला नव्हता. आता सायंकाळची वेळ झाली. काळोख पसरत होता तरी आजी एकटीच बाहेर बसलेली होती. न राहून विमानतळावरच्या एका सेक्युरिटीने विचारलं, आई तुम्ही कोणाची वाट पाहत आहात इथे? सकाळपासून तुम्ही इथेच बसलेले आहात. हो, मी सकाळपासून इथेच बसलेली आहे. मी माझ्या मुलाची वाट पाहत आहे. आई तुमचा मुलगा कुठे आहे? माझा मुलगा आतमध्ये गेलेला आहे. त्याने मला सांगितले आहे, आई तू इथेच बस, मी आलोच, म्हणून मी इथेच बसले आहे माझ्या मुलाची वाट पाहत. ही सगळं गोष्ट विमानतळावरच्या सेक्युरिटीच्या लक्षात येत होती. पण आईला बोलावं तर आई नाराज होईल. आता मात्र रात्र होत चाललेली होती, तरी काही त्या आईचा मुलगा आलेला नव्हता. त्यावेळी न राहून मात्र विमानतळावरच्या सेक्युरिटीने त्या म्हाताऱ्या आईला सांगितलं, आई दोन वेळा मी आतमध्ये जाऊन पाहून आलेलो आहे, आतमध्ये कोणीही तुमचा मुलगा नाही.
तुम्ही ज्या ज्याची वाट पाहत आहेत असा कोणी आतमध्ये नाही. आई, तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेला आहे हे वाक्य ऐकल्याच्या नंतरला त्या म्हाताऱ्या आईला रागच आला. तुम्ही असा कसा विचार करू शकता माझ्या मुलाबद्दल आणि माझ्याबद्दल? माझ्या मुलाचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, तो मला कधी चुकूनही इथे सोडून जाणार नाही. हो आई, माफी असावी, हे सगळं देखील खरं आहे. पण आई, आतमध्ये तर कोणीही नाहीये. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, आता रात्र झालेली आहे, त्यामुळे आजच्या दिवस तुम्ही माझ्यासोबत चला. नाही नको, माझ्या मुलाने मला सांगितलं आहे, आई तू इथेच बस, मी तुला इथेच घेण्याकरिता येणार आहे. आणि आज जर मी तुमच्यासोबत आले आणि माझा मुलगा इथे आला, त्याला इथे मी दिसली नाही तर तो मला कुठे शोधेन? त्यापेक्षा नको, मी इथेच थांबते. विमानतळावरच्या सेक्युरिटीच्या लक्षात आलं, आईला घेण्याकरता तिचा मुलगा नक्की येणार नाही आहे. पण कसं सांगू ते आईच्या हळव्या मनाला. तोही जरा दुःखी होऊन घरी जाण्यासाठी निघाला. आई रात्रभर त्याच ठिकाणी पायरीवरती बसून डोळ्यात तेल घालून आपल्या मुलाची वाट पाहत होती. रात्र सरत चालली होती, परंतु मुलगा काही आला नाही. वातावरणातील गारवा आईच्या अंगाला स्पर्श करून जात होता. आईच्या अंगामध्ये इतकेही त्राण राहिलेले नव्हते. सकाळ झाली. विमानतळावरचा सेक्युरिटी पुन्हा त्याच्या ड्युटीवरती आला आणि पाहतो तर काय, चार पाच कुत्रे एका व्यक्तीच्या अंगावरती भुंकत होते. त्या कुत्र्यांना हकलवलं आणि समोर पाहिलं तर ती म्हातारी बेशुद्ध होऊन पडलेली होती. लगेचच त्या सेक्युरिटीने डॉक्टरांना कळवलं. आईला डॉक्टरांनी तपासलं. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं, यांनी कसला तरी ताण घेतलेला आहे. टेन्शन आल्यामुळे आणि रात्रभर बाहेर बाहेरच राहिल्यामुळे अंगामध्ये थोडाही त्राण राहिलेला नाही. डॉक्टरांनी तपासल्या, गोळ्या औषधे लिहून दिली. आई मात्र आता शुद्धीवरती आलेली होती. आईला आता जवळच असलेल्या चहावाल्याकडनं चहा मागून चहा बिस्किट खायला घातलं. आईनेही ते खाल्लं. आई आता हळूहळू मात्र रिकवर होत होती. त्यावेळी पुन्हा एकदा मी आईला सांगितलं, आई तुमचा मुलगा तुम्हाला कधीही घेण्यासाठी येणार नाही. आम्ही नेहमीच असे प्रसंग बघतो. मुलं आपल्या म्हातारे असणारे आईवडिलांना घेऊन इथून येतात आणि सांगतात की आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत आणि इथे सोडून निघून जातात. हे आमच्यासाठी नवीन काही नाही आई. तसंच तुमच्या मुलाने तुम्हाला फसवलेलं आहे, तो काही तुम्हाला परत घेण्यासाठी येणार नाही. आता हळूहळू सगळा प्रसंग आईच्या लक्षामध्ये येत होता. आता मात्र हताशी झालेली आहे आणि वेगवेगळ्या दुःखामध्ये जात होती. आई, तुमचं गाव कोणतं आहे, कुठे आहे हे मला सांगा, मी तुम्हाला तुमच्या गावाकडे पोहोचवतो. त्यावर त्या आईने उत्तर दिलं, बाळा, माझ्या गावचा पत्ता मी तुला सांगेन देखील, परंतु गावी राहण्यासाठी घर तर आता हवं ना. पण ते घरच माझ्या मुलाने विकलं आणि मला सांगितलं, आई आता आपण मुंबईलाच राहणार आहोत, तर गावी येणार नाही, मग ते घर कशाला ठेवायचं, असं सांगून मुलाने घर देखील विकलं. आता मी गावी गेले तरी कोणाकडे राहणार आहे? गावी असं माझं कोणीही नाही. मला या संपूर्ण जगामध्ये फक्त माझा मुलगा एकटाच होता. आता त्याने मला अनाथ केलेला आहे. माझा नवरा मला लवकरच सोडून देवाघरी गेला. राहिला होता तो फक्त माझा मुलगा. आता त्यानेही मला सोडून दिलेला आहे. आता मी पुढचे दिवस क- कसे काढू? हे सगळं आईची व्यथा ऐकल्याच्या नंतर त्या माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. आई, तू काळजी करू नकोस, तुझी काहीतरी सोय मी करतो, असं बोलून तो माणूस जरा साईडला आला. विमानतळावरच्या सेक्युरिटीनेच म्हणजे अजयने आपल्या बायकोला दीपाला फोन लावला. घडलेला सगळा प्रसंग दीपाला सांगितला. दीपाला देखील खूप वाईट वाटलं. दीपाला अजयला सांगितलं, तुम्ही ते आईला आपल्या घरी घेऊन या. दोघांमध्ये बोलणं झाल्याच्या नंतरला अजय आईला विचारू लागला, आई तू माझ्या घरी येशील का गं राहायला? परंतु आईने विचार केला, आज सख्ख्या मुलाने, पोटच्या पोराने ज्याला जन्माला घातलं, नऊ महिने उदरामध्ये सांभाळलं, तोच मुलगा आज मला सोडून गेला आहे. आणि कोण कुठला हा अजय, त्याच्या घरी मी कशी राहायला जाऊ? आणि जरी गेली तरी त्याच्या घरी त्याची बायको, मुलं आणि त्याचा संसार त्यांनाही असेल, त्यांनाही आवडणार आहे का मी तिथे गेलेली? हे सगळं मनामध्ये येत होतं. आईने उत्तर दिलं, नाही अजय, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत. तुझ्या घरी तुझा संसार, मुलं बाळं आहेत, त्यात माझी कशाला अशी अडचण घेऊन जातो? आईने स्पष्ट शब्दात अजयला नकार दिला. आई आई काही ऐकून घ्यायला तयार नव्हती, म्हणून अजय दीपाला फोन केला आणि दीपालाच आईला घेण्यासाठी बोलवलं. दीपा आईला घेण्यासाठी आली. आई, मी अजयची बायको दीपा. आई, तुम्ही आमच्यासोबत घरी चला, आम्हालाही कसलं टेन्शन नाही आहे. तसंही अजयला आई बाबा नाही आणि मला देखील माझ्या आई बाबा लवकरच सोडून गेले आहेत. त्यामुळे आई तू चल ना आमच्या घरी राहण्यासाठी. देवानेच पाठवलेली आई तू आमच्यासाठी एक गिफ्ट आहेस, असं म्हणून दीपाच्या विनवतीला मान देऊन ती म्हातारी आई अजय आणि दीपाच्या घरी राहण्यासाठी गेली. अजय आणि दीपाचे घर तसे लहानच होते, परंतु मन मात्र मोठे होते. म्हातारी आई त्यांच्यामध्ये राहत होती. अजयची दोन मुलं लहान त्या म्हाताऱ्या आईला आजी आजी करत मागे मागे फिरत होती. आजीचं देखील मन तिथे जमलं रमलं, तिला देखील त्या वातावरणामध्ये आनंद मिळू लागला.
अजयची एक नोकरी एका विमानतळावरच्या सेक्युरिटीची होती. अगदीच कमी पगाराची नोकरी, ते आजीच्या लक्षामध्ये येत होतं. त्यामध्ये खाणारी तोंड चार आणि त्यात वाढलेली मी पाचवी. आजीला वाईट वाटायचं, परंतु अजय आणि दीपा त्या म्हाताऱ्या आईला काही कमी पडून देत नव्हते. स्वतःच्या आईप्रमाणे जीव लावत होते हे त्या म्हातारी आईच्या लक्षामध्ये येत होतं. तुझे अजय कामाला निघून जायचा, मुलं शाळेमध्ये निघून जायचे, घरी फक्त म्हातारी आई आणि दीपाच असायची. मग दोघांनी चाललेल्या गप्पा असायच्या. दीपा घरामध्ये काम करायची, करायला लागल्यावरती तिला कामामध्ये मदत करायची, असं त्यांचं डेलीचंच चालू होतं. एक दिवस भाजी आणण्याकरता म्हातारी आई बाजारामध्ये गेली आणि तिथे लॉटरीची तिकीटं विकत असताना तिला दिसली. तिने एक तिकीट विकत घेतलं, घरी आली आणि ते तिकीट दीपाच्या हातामध्ये दिलं. दीपाला सांगितलं, सांभाळून ठेव. दीपाली सांगितलं, आई कशाला आणत आहे, असं लॉटरी वगैरे काही कोणाला लागत नाही. हो दीपा, पण ते तर सांभाळून ठेव. परत दुसऱ्या आठवड्यामध्ये आई भाजी आणण्याकरिता गेली. परत लॉटरीचे एक तिकीट विकत घेऊन आली. असं करता करता महिन्याची चार तिकिटे तिने विकत घेतली. शेवटच्या आठवड्यामध्ये तिकीट घेण्यासाठी गेल्यावरती त्या तिकीटवाल्याने सांगितलं, आई तुम्ही दर आठवड्यात न चुकता माझ्याकडनं लॉटरीचं तिकीट घेऊन जात आहात, त्यामुळे सगळे तिकीट जपून ठेवा, सांभाळून ठेवा आणि उद्याच लॉटरीची नंबर टी व्हीवरती सांगणार आहेत. बरोबर या ह्या टायमाला तुम्ही लॉटरीची तिकीटं हातात घेऊन तुमचा नंबर टी व्हीवरती चेक करा. हो बाळा, असं म्हणून म्हातारी आई घरी निघाली. घरी आल्यावरती ती दीपाला सांगितलं, दीपा हे घे, ह्या महिन्यातील हे लास्ट तिकीट आहे, उद्या टी व्हीवरती नंबर सांगणार आहे, त्यामुळे उद्या सगळे तिकीटं घेऊन आपण टी व्हीवरती नंबर पाहण्यासाठी बसू आणि हे जे काही असेल ते आपल्या दोघींमध्येच असेल. अजयला यातील काही देखील सांगू नकोस. लॉटरी लागली तर आपलं नशीब आणि नाही लागलं तर महिन्याचे पन्नास रुपये वायाला गेले किंवा हरवले असं म्हणून आपण सोडून देऊ. हो आई, असं म्हणून दीपाने देखील सर्व तिकिटे जपून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळं घरातील कामे पटापट आवरून आई आणि दीपा टीव्ही समोर बसल्या. अजय देखील तोवर कामाला निघून गेला होता आणि मुले देखील शाळेमध्ये निघून गेली होती. आईने दीपाला सांगितलं होतं, अजयला यातील काही कळून देऊ नकोस म्हणून. आजी निघून अजय निघून गेल्या गेल्यास दोघी जण टीव्ही समोर चालू करून बसल्या. आता लॉटरीची नंबर सांगण्याची वेळ झालीच होती. पहिल्या नंबरवाल्याला दहा कोटी, दुसऱ्या नंबरवाल्याला पाच कोटी, तर तिसऱ्या नंबरवाल्याला पन्नास लाख रुपये अशी रक्कम मिळणार होती. टीव्हीवरती नंबर सांगायला सुरुवात झाली. दोघींनी देवाचं नाव घेऊन देवाला प्रार्थना करून नंबर ऐकायला सुरुवात केली. तिसरा नंबर सांगितला. तिसऱ्या नंबरला देखील त्या आईचं नाव नव्हतं. दुसरा नंबर सांगितला, त्यामध्ये देखील त्या म्हाताऱ्या आईचं नाव नव्हतं. आता शेवटचा नंबर म्हणजे पहिला नंबर होता. दोघींनी परत एकदा देवाला प्रार्थना केली आणि पाहिलं तर नंबरची अनाउन्समेंट केली, परंतु त्यामध्ये देखील त्या म्हाताऱ्या आईचा नंबर नव्हता. दीपाला वाईट वाटलं. दीपाने सगळी तिकीटं घेतली आणि फेकून दिली. तितकात पुन्हा एकदा अनाउन्समेंट झाली, सॉरी, माफी असावी, परंतु पहिल्या नंबरची घोषणा परत करणार आहोत. आमच्याकडनं चुकून पहिला नंबर चुकीचा सांगण्यात आला. आणि परत पहिल्या नंबरची घोषणा करण्यात आली. पहिल्या नंबरला त्या म्हाताऱ्या आईचं नाव आलं. दीपाला आणि आईला पुन्हा एकदा एवढा आनंद झाला की दोघींनी नाचायला सुरुवात केली. अमाऊंट छोटी नसून एवढी मोठी आहे. दोघींनाही खुश आनंद झाला. एवढी मोठी अमाऊंट अख्ख्या आयुष्यामध्ये कधीही पाहायला मिळणार नव्हती. दोघींनी देवाचे आभार मानले. तितक्यात अजय घरी आला. काही कागदपत्रे त्याला लागणार होते म्हणून तो घरी घेण्यासाठी आला. पाहतो तर काय, दीपा आणि आई दोघी आनंदाने नाचत होत्या. अजयने विचारलं, काय झालं, एवढा आनंद कसला, एवढा आनंद साजरा करत आहात? त्यावेळी दीपाने सांगितलं, तुम्हाला आता एवढीशी छोटीशी न नोकरी करण्याची काही गरज नाही. असं झालंय तरी काय, मला देखील सांग ना. त्यावेळी दीपाने सांगितलं अजयला, आपली आई दरवेळेस मार्केटला भाजी आणण्याकरिता गेल्यावरती एक लॉटरीचं तिकीट विकत घेऊन येत होती आणि शेवटच्या तिकिटामध्ये आपल्या आईचा नंबर लागला आणि तिला दहा कोटी रुपयाची अमाऊंट जाहीर झाली आहे. आणि ही अमाऊंट ऐकून अजयला देखील खूप आनंद झाला. दुसऱ्याच दिवशी अजय आणि दीपा आपली लॉटरीची तिकिटाचे पैसे आणण्याकरिता लॉटरी ऑफिसला गेले. लॉटरीच्या तिकिटाचे बक्षीस देताना त्या आईचं नाव जाहीर केलं आणि सगळ्या चॅनलवरती लॉटरीच्या बक्षिसाच्या बातम्या दाखवण्यात आल्या. मोस्टली सगळ्यांनाच माहीत होतं आज लॉटरीच्या बक्षिसाची नावे जाहीर करणार आहेत. आणि त्या म्हाताऱ्या आईचा मुलगा निलेश देखील टी व्हीवरती बातम्या चॅनल लावून बसला होता. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू झाला. तिसऱ्या नंबरचं बक्षीस दिलं, दुसऱ्या नंबरचं बक्षीस दिलं आणि आता पहिल्या नंबरचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम येत होता. आणि बक्षीस घेण्यासाठी म्हातारी आईसोबत अजय आणि दीपा देखील गेली होती. आणि निलेशनी टी व्हीवरती आपल्या म्हाताऱ्या आईचं नाव आणि आपल्या म्हाताऱ्या आईला ओळखलं. त्याला देखील समजलं आपल्या आईला दहा कोटी रुपयांची लॉटरी लागली आहे. आता अजयला आणि दीपाला एवढ्या दहा कोटी रुपयांची अमाऊंट लॉटरी साध्या घरात नक्कीच राहणार नव्हते. त्यांनी एका हायफाय सोसायटीमध्ये three B H K room विकत घेतला. त्यांना तिथे आता कामाला बायका, सेक्युरिटी गार्ड होत्या. म्हाताऱ्या आईचं अजय दीपाला आता नशीब पलटलं होतं. परंतु त्या ज्या वेळेस निलेशने ही बातमी समजली त्यावेळी आईला लॉटरी लागली आहे. त्यानंतर त्याने विचार केला, आता आपल्याला आईचा पत्ता शोधला पाहिजे. म्हणून निलेशने ज्या ठिकाणी आईला विमानतळावरती सोडून गेला होता त्याच ठिकाणी आईला शोधण्याकरिता गेला. तिथे गेल्याच्या नंतरला अजयच्या घराचा ॲड्रेस मिळाला. आपली आई ही विमानतळावरती सोडून गेला आहे. आपली आई विमानतळावरच्या एका सिक्युरिटीच्या घरी म्हणजे अजयच्या घरी राहत आहे. तो ॲड्रेस शोधत शोधत निलेश तिथे गेला, परंतु तो ॲड्रेस अजयच्या जुन्या घराचा होता. तिथल्याच एका बाजूच्या अजयच्या नवीन घराचा ॲड्रेस देत निलेशला त्या ॲड्रेसवर निलेश गेला. परंतु तिथे गेल्यावरती तिथे त्याला समजलं, तिथे पारेकऱ्यांनी अडवलं, तुम्हाला आत जाता येणार नाही, कोणाला भेटायच्या आधी आम्हाला सांगा. त्यावेळी निलेशने सांगितलं, इथं आतमध्ये जी म्हातारी राहत आहे ती माझी आई आहे. परंतु तिथल्या पारेकऱ्यांनी सांगितलं, इथे तर राहणाऱ्या आईला एकच मुलगा आहे, तो म्हणजे अजय. मग तुम्ही कोण? निलेशने सांगितलं, ती माझी आई आहे, तिला एकदा सांगा की आई तुझा मुलगा तुला भेटण्याकरिता बाहेर निलेश आलेला आहे, ती लगेचच येईल. पारेकरी आतमध्ये गेले आणि सांगितलं, आई बाहेर कोणीतरी निलेश नावाचा मुलगा आलेला आहे आणि तो सांगतो इथे आतमध्ये माझी आई राहत आहे. आईच्या लक्षामध्ये आलं, ज्या मुलाने मला सोडून दिलं होतं तोच माझा मुलगा निलेश इथे आलेला आहे. अजय आणि दीपाच्या देखील लक्षामध्ये आलं, परंतु आईने उत्तर दिलं, नाही, माझा कोणीही मुलगा नाही, फक्त अजयच माझा मुलगा आहे. जो कोणी बाहेर आलेला आहे त्याला सांगा इथे कोणीही तुझी आई राहत नाही आहे. पारेकरी बाहेर आल्यानंतर निलेशला सांगण्यात आलं. त्या आईने उत्तर दिलेलं आहे, माझा मुलगा कोणीही दुसरा मुलगा नाही, इथे फक्त अजय माझा मुलगा आहे आणि त्याला निलेश नावाचा कोणीही मुलगा नाही आहे. ही आईचं उत्तर ऐकल्याच्या नंतरला निलेशला जरा रागच आला. कदाचित आई माझ्यावरती रागवली असेल, नाराज झालेली असेल, म्हणून अशी बोलली असेल. त्याने आत जाण्याकरिता काहीतरी युक्ती केली. पारेकरी जरा बाजूला गेल्यानंतरला निलेशने घरामध्ये एंट्री केली आणि समोर खुर्चीवर बसलेल्या आईला आई दिसली. पळत जाऊन त्याने आईचे पाय धरले. आई मला माफ कर, मी चुकलो, मला माफ कर, मी तुला असं सोडून जायला नको होतं. आई आईची माफी मागत होता, परंतु आईच्या सगळं काही लक्षामध्ये आलेलं होतं. कोणी तुम्ही नाही ओळखत, तुला आता कशासाठी इथे आला आहेस, जा इथून. आई मी तुला घेण्यासाठी आलेलो आहे, तुला लॉटरी लागली, मला बातम्यांवरती समजलं तू कुठे राहते, त्या घराचा ॲड्रेस शोधत मी इथे आलेलो आहे. आई मी तुला घ्यायला चल आई तू माझ्यासोबत. आईने स्पष्ट शब्दात निलेशला नकार दिला. आई तू माझ्यासोबत आली नाहीस तर मी ते जीव देईन. अरे तू कोणासाठी जीव देऊ शकत नाही, परंतु तुझ्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा जीव मात्र नक्की घेऊ शकतो. निलेशला जरा देखील जरा रागच आला. ठीक आहे, तुला नाही यायचं ना माझ्यासोबत, नको येऊस, परंतु तुला लॉटरी लागली आहे ते पैसे मला दे.
त्यानंतर तुला यायचं तर ये, नाहीतर नको येऊस. हे शब्द निलेशचे ऐकल्याच्या नंतर आई म्हणाली, मला माहीतच होतं तू पैशाच्या अभावीच इथे आलेला आहे. तुला माझी काळजी आहे म्हणून तू इथे आलेला नाही आणि तू माझ्यासाठी आलाच नाही. आणि जर तू माझ्यासाठी आला असता तर तेव्हाच तू मला सोडून निघून गेला नसता. निघ इथून, तुला यातील एकही रुपया मिळणार नाही. अजयने देखील सांगितलं, निघ तू इथून आत्ताच्या आत्ता. इतक्यातच निलेशने खिशातील चाकू काढून अजयच्या गळ्याला लावला आणि अजयला म्हाताऱ्या आईला सांगितलं, तुला यायचं नसेल तर येऊ नकोस माझ्यासोबत, पण मला पैसे दे. आणि निलेशचा हा अवतार बघून आईला धक्काच बसला. आईने सांगितलं, पैसे देते पण माझ्या मुलाला अजयला काहीही करू नकोस. निलेशने सांगितलं, आता तुझा ह्या मुलावरतीच लय जीव आहे ना, सख्या मुलापेक्षा तुला हा परका कोण कुठला मुलगा जास्त जवळचा वाटतोय, आता यालाच संपवतो मी. देती का नाही पैसे? आईने सांगितलं, हो मी पैसे देते तुला, पण सगळं अजयला काहीही करू नकोस. परंतु वरून दीपा हे सगळं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करत होती आणि दीपाने लगेच पोलिसांना फोन केला, रेकॉर्डिंग पाठवून दिलं. निलेशला माहीत नव्हतं आई आणि अजय व्यतिरिक्त घरामध्ये कोणी आहे की नाही. आईने दीपाला आवाज दिला दीप दिला दीपा घरामध्ये असलेले सगळे पैसे घेऊन ये आणि या मुलाला देऊन टाक. दीपाने पैसे आणण्यासाठी गेली आणि घरामध्ये असलेले सगळे पैसे निलेशला देऊन टाकले. आईने सांगितलं, तू मला इथे घेण्यासाठी आलाच नव्हता, तू तर इथे पैशांसाठी आला होता. तू तरी त्यावेळी मला मारायला सोडून विमानतळावरती निघून गेला होता. आता हे पैसे तू घेतले आहेस, हे पैसे घेऊन तू आता कायमचं निघून जा, नाहीतर मी तुला मारल्याशिवाय राहणार नाही. आईचा राग अनावर होत होता. तेवढ्यातच दीपाने पोलिसांना कळवल्यामुळे तोवर तिथे पोलिसांची एंट्री झालीच होती आणि घडलेला सगळ्या प्रकार व्हिडिओमध्ये पाहिला होता. पोलीस आल्यानंतरला निलेशला पकडल्यावरती आईने सांगितलं, ह्या नालायक मुलाला घेऊन जा आणि जन्मठेपेची शिक्षा द्या. ज्या मुलाने फक्त पैशामध्येच माझी किंमत केलेली आहे त्याचं तोंड देखील मला बघायचं नाही आहे. शेवटी पोलीस निलेशला घेऊन जातात. म्हातारी आई आता मुलगा अजय आणि सून दीपा यांच्यासोबत आनंदाने राहत होती. कदाचित हे अजय आणि दीपाच्या कर्माची फळे असेल, कारण अजय आणि दीपाने एका वृद्ध महिलेला, एका असहाय्य व्यक्तीला मदत केली, आसरा दिला होता आणि या सगळ्याचा मोबदला म्हणून देवाने त्यांना एवढं मोठं फळ दिलं. आणि मित्रा हो, असं काही नाही की आपले रक्ताचे नाते आपल्याला नेहमीच कामाला येईल. कधी कधी परके नाते देखील आपले होऊन जातात आणि आपल्या रक्ताचे नाते देखील परके होऊन जातात. स्वार्थी व्यक्ती कधीही आपला सख्खा होऊ शकत नाही, भलेही तो रक्ताचा किंवा परका असला तरी.
तात्पर्य, स्वार्थी लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही चांगलं. लांबच्या आणि जवळचं, रक्ताचं आणि परकं असं काहीही नसतं. कधी कधी परके आपले होतात आणि आपलेच परके होतात. कधी रक्ताचे स्वार्थी होतात तर कधी परके जवळचे होतात. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.